राष्ट्रीय कर्मचारी सेना सोलापूर विभागीय कार्यशाळेची बैठक नुकतीच संपन्न झाली. विभागीय अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. या प्रसंगी सोलापूर विभागीय कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नूतन पदाधिकारी सत्कार अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे शरद काटे, मार्गदर्शक हरिभाऊ नरखेडकर, प्रकाश अवस्थी, अनिल थोरवत, सुरेश काळे, ज्ञानेश्वर लामकाने, करण कोळेकर, बाळासाहेब मोरे, सचिन पाटील, शिवाजी काशीद, महेश मुळे, अमोल नागणे, अतुल लोंढे, प्रशांत येवले, प्रशांत पाटील, महावीर नळे करंडे यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी तसंच ST कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं व कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव तत्पर आहोत असं आश्वासन दिलं.
एकमेकाच्या हातात हात घालून आपण सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये संघटनेने आवर्जून घेतलेले आहे, त्याचा पाठपुरावा महत्वाचा आहे. संघटना संघटन हे सगळं कशासाठी आहे, तर कर्मचारी शेवटच्या घटकाला त्या सगळ्या गोष्टींची मदत झाली पाहिजे. आणि आपला जो बांधव आहे, आपल्या ज्या काही भगिनी असतील कर्मचारी, त्यांच्यावर कुठेही नाहक अन्याय झाला नाही पाहिजे, त्यांना कुठेही कुठल्याही गोष्टीची तरतूद झाली नाही पाहिजे, ह्यासाठी संघटनेचं काम आहे. आणि आपण सगळं ते इमानदारीने करतात. हे सगळं करत असताना काही लोकांना बऱ्याचशा अडचणीला पण सामोरं जावं लागतं. पुढे पुढे करणाऱ्याला तेवढा त्रास पण होत असतो. जुन्या लोकांचाही अनुभव आहे, नवीन लोकांना ते अनुभव आहे. काही एकमेकांच्या काही गोष्टी पटत नसतात, पण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मूळ उद्देश जो आहे, जो आपल्या सर्व कर्मचारी आहे त्याला केंद्रबिंदू मानून आपण काम करतो. एखादं काम आपलं बाजूला ठेवून आपण दुसऱ्यासाठी काम करण्याची जी मानसिकता तुमच्या सगळ्यांमध्ये दिसते तीच खूप अभिनंदन करण्याने तुम्हाला सगळ्यांना पुढे संघटना नेण्यासाठी कार्यरत असणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तुम्हाला माहिती आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्य सगळ्याला सांगण्या एवढं नाही तर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काय एसटी मध्ये चमत्कार केलाय ते तुम्ही सगळं बघितलेलं आहे. कारण कुठल्या काळात तुम्ही एसटीत कर्मचारी सगळे काळ बघायला मिळाले तुम्हाला. एसटीतला अधिकारी असू दे ते शेवट सफाई कामगार असेल, या सगळ्याला न्याय देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरच आहे. कारण एसटीचे अधिकारी येतात, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मनमानी करतात, हे सगळे गोष्टी आहेत, पण त्यांच्यावर पण अधिकारी आहेत. या सगळ्यांना आपल्याला घेऊन जायचं आहे आणि आपण सगळेजण करत असताना आज सभासद झाला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद देतो. एक अध्यक्ष या नात्यानं मी एवढा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की एसटीचं कार्यालय ते माझं ऑफिस मला वाटतं 500 मीटरपेक्षा कमी अंतरामध्ये आपण आहोत. नक्कीच आपल्या सगळ्या गोष्टींना म्हणजे ज्या दिवशी काही एखादी घटना घडेल त्या दिवशी आपण त्या गोष्टीवर आपण दाद मागू आणि आपल्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. इतकं चांगल्या पद्धतीनं जुन्या लोकांचा अनुभव आहे, नवीन उमेदीने काम करणारी काही मंडळी आहेत, असं सगळेजण एकत्र येऊन येणाऱ्या काळामध्ये आपण काम करू एवढा शब्द देतो.
करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.